thank you शे बाने या चिन्हावर वीस नगरसेवक व एक नगराध्यक्ष उमेदवार या ठिकाणी यांच्या नेतृत्वाखाली तसेच माहोळ तालुक्याचे आमदार राजभाव खरे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज या ठिकाणी भरत आहोत तर बांधवांना मला जास्त काय बोलायच नाही किंवा या ठिकाणी माहोळ शहराची अवस्था आपल्याला सर्वांना माहीत आहे कि या ठिकाणी कुठं रस्त्याचा पता नाही तर कुठं ड्रेनेजचा पता नाही अशा पद्धतीनं या ठिकाणी माहोल शहराचा बखास करण्याचं काम या ठिकाणी अनगरकरांनी केलेलं आहे आपण या ठिकाणी बांधावन पाहत असाल आज ज्या पद्धतीनं अनगर भागामध्ये रस्ता आहेत त्या पद्धतीनं या ठिकाणी माहोल शहरामध्ये रस्त नाहीत अशी अवस्था या ठिकाणी जाणून आणि या अणगडकरांनी केली बांधावन आपण पाहत असाल हा अपर तहसीलचा विषय असेल मोहोळ बकास करण्याचं काम त्या ठिकाणी त्या ठिकाणी करण्याचा हेतूने घेतलेला त्यांनी निर्णय होता या ठिकाणी मी तुम्हाला एकच सांगतो आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे विकास मंत्री आहेत तसेच आज दादा उपमुख्यमंत्री आहेत त्या पद्धतीने या ठिकाणी आपण जास्तीत जास्त माहोल शहरासाठी निधी आणण्याचं काम या ठिकाणी आपण आमदार राजेभाऊ खोरे यांच्या नेतृत्वाखाली आपण शंभर टक्के करू आपण ही निवडणूक रमेशजी बारसकर यांच्या नेतृत्वाखाली लढतोय आणि तशी भक्कम साथ या ठिकाणी उमेदवारांनी आपल्याला दिलेलं बांधवांना आपण पाहत असाल या ठिकाणी शहराचा चेहरा मोरा बदलण्यासाठी एक आपण या ठिकाणी एक विचारानं राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल व इतर आपले छोटे मोठे संघटना असतील या ठिकाणी सर्वांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे मी जास्त काय बोलणार नाही बांधवानं परंतु एकच सांगतो की मी कमी करतो पण काम जास्त करणारा एक शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून सांगतो सोलापूर जिल्ह्याचा शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून सांगतो एकनाथजी शिंदे साहेबांकडून कुठल्याही प्रकारचा निधी या ठिकाणी माहोळ शहरासाठी कमी पडू देणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये त्या अनगरकरांची हिटलरशाही दळपशाही आपण या ठिकाणी उस्कटून टाकण्याचं काम या मावळ शहराला करावं अशी मी एक विनंती करतो कारण का तर त्यांना उसकटून टाकल्याशिवाय या ठिकाणी आपल्या माहोळ शहराचा चेहरा बदलणार आहे बांधवांनो अनेक गोष्टीचा अन्याय या ठिकाणी आपल्यावर स्थान करण्याची पाळी त्या माहोळ तालुक्यातील जनतेला येते बांधवांनो आपण पाहत असाल या ठिकाणी उज्ज्वल थेटे यांना अर्ज भरण्याची मुभा त्या ठिकाणी मिळत नाही बांधवांना रस्त्याला आडव ट्रॅक्टर लावले जाते रस्त्याला माणसं उभा पगार देऊन माणसं उभा केली जाते या ठिकाणी आपण पाहत असाल आज ती वाघिन पाच वाजता त्या अनगर भागामध्ये घुसखोरी करून त्या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी गेली खरं तर त्या वाघिणीचं मी परत पहिल्यांदा अभिनंदन करतो की एक महिला त्या ठिकाणी काय करू शकते अनगर मध्ये कशी घुसू शकते हे तिनं दाम दिलं आपण या ठिकाणी सर्वांच्या वतीनं त्याचं अभिनंदन करू आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांची साथ खर तर बांधवानं या शहराचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर एकनाथ शिंदे साहेबासारख्या एक उपमुख्यमंत्री असेल विकास मंत्री असेल त्यांची आपल्याला साथ पाहिजे मी ठामपणे सांगतो शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून या चेहरा शहराचा येणाऱ्या काळामध्ये चेहरा मोहरा बदलल्याशिवाय बांधवांनो राहणार नाही एवढाच मी शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो हिंद शहरामध्ये शिवसेना उभाटा असेल शिवसेना धनुष्यबाण शिंदे साहेबांची असेल किंवा भाजप असेल या लोकशाही पद्धतीनं खऱ्या अर्थानं या महोळ शहरामध्ये प्रत्येक गावातल्या नागरिकाला या ठिकाणी आपला हक्क बजावण्याची या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी या ठिकाणी ताकद दिलेली आहे या महाराष्ट्रातल्या जे जे मुख्यमंत्री झालेले आहेत त्यांच्या प्रत्येक गावामध्ये निवडणूक या ठिकाणी झालेल्या आहेत मग ते ग्रामपंचायतची निवडणूक असेल किंवा नगरपालिकेची निवडणूक असेल किंवा महानगरपालिकेची निवडणूक असेल या देशाच्या प्रत्येक पंतप्रधानाच्या गावामध्ये या ठिकाणी निवडणूक झालेली आहे मग ते ग्रामपंचायतीचे असेल नगरपालिकेचे असेल पंचायत समितीचे असेल जिल्हा परिषदचे असेल पण या ठिकाणी या भारत देशाला स्वतंत्र मिळाल्यापासून अनगरमध्ये निवडणूकच झालेली नाही कारण मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे आता आमचे सहकारी मित्र चरणराज चौधी यांनी उल्लेख केला म्हणून मला आवर्जून या ठिकाणी टिप्पणी करायची एक महिला या ठिकाणी नगराध्यक्षाच्या उमेदवारीसाठी या ठिकाणी फार नभू इच्छुक आहे पण त्यांना मग भरू दिला जात नाही हे शोकांतिका आपल्या महोळ तालुक्याचं नाव सगळ्या मीडियावर या मीडियावर या ठिकाणी बदनाम होत आहे मोहोळ तालुक्यामध्ये एका अधिकारी शाळे ठोकशाही आहे अशा पद्धतीची ठोकशाही घालून टाकायची असेल तर येत्या दोन तारखेला खऱ्या अर्थानं आपलं मत दोनशे समोर या ठिकाणी दाबलं पाहिजे आणि अनगर कराला या ठिकाणी या सत्तेतून या ठिकाणी बाजूला केलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून करतो या मोहळ नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये निवडणूक झाली निवडणूक झाल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीने या मोळश्वरामध्ये कामकाज चालू झालं या मोहळेश्वराचा मुख्य रस्ता ज्या रस्त्यावर उठून आपण भाषण करताय ज्या रस्त्यावर आपली सभा आहे ज्या रस्त्यावर आपण उभा राहिलोय मागील वीस वर्षामध्ये हा रस्ता झाला नव्हता गणेश बारसकर अध्यक्ष झाला आणि एका वर्षामध्ये रस्ता करून दाखवला परतच्या नऊ वर्षामध्ये नगरपालिकेची निवडणूक झाली नाही म्हणजे पहिलं वीस वर्ष आणि नंतरचे एकोणतीस वर्ष एकोणतीस वर्षामध्ये एकदाच रस्ता झाला आणि ते रमेश बाळस्करांनी करून दाखवलं याचा मला सार्थ अभिमान आहे मला अनगरकर राजनजी पाटील यांना विचारायचं आहे अनेक वेळा या रस्त्याने येणं जाणं आपण केलं असेल बाळराजे पाटील यांनी या रस्त्यावरनं येणं जाणं केलं असेल अनेकांनी या रस्त्यावरनं येणं जाणं केलं असेल तुम्हाला कधीही वाटलं नाही इथला रस्ता व्हावा काय वाटलं नाही तुम्हाला इथला रस्ता व्हावा तुम्हाला वाटत होत पण या मोलची दुर्दशा झाली पाहिजे या मोळी शहरामधला उद्योग या ठिकाणी वाढला नाही पाहिजे या मोवेळे शहरात पाण्याची देखील सोय त्यांनी या ठिकाणी केलेली आहे मागील त्र्याण्णव वर्षामध्ये या मोळी शहराची स्टोरेज क्षमता पाणी साठवण क्षमता फक्त नऊ लाख ,00 लिटर रमेश बारसकर नगर अध्यक्ष झाला आणि त्याने दोन टाक्या बांधल्या एक नऊ लाख ,00 लिटरची टाकी बांधली आणि बाजार मध्ये पाच लाख लिटरची टाकी बांधली आणि प्रस्तावित टाकी दहा लाख लिटरच्या मध्ये जवळजवळ चोवीस लाख लिटर स्टोरेज क्षमता या ठिकाणी या शहराचं वाढवण्याचं काम केलं मला अनगर करायला या ठिकाणी आवर्जून इच्छा पंधरा वर्ष आमदार तुम्ही असताना पंधरा वर्ष तुमच्या विचाराचा आमदार आमदार असताना या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये कडा संकुलन आहे या महोत्सवमध्ये का कडा संकुलन झालेला आहे या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय या मोहळ शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय का झालं नाही या पश्चिम महाराष्ट्रातल्या अठ्ठावन्न तालुक्यामध्ये सत्तावन्न तालुक्यामध्ये एस टीचा बस डिपो आहे या मोहोळ तालुक्यामध्ये का झाला नाही अशा प्रकारचा प्रश्न राजनजी पाटलाला या ठिकाणी रमेश पारसकर विचारत आहे याचं उत्तर देण्याची तुम्हाला आवश्यक गरज आहे आणि ते उत्तर आम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून तुमच्याकडून पाहिजे या सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक टी सुधारणा झालेली आहे आपल्या एस एसटी स्टँड हे नाग आहे पण त्यांना एसटी स्टँड ची सुधारणा खऱ्या अर्थानं करणं झालं नाही पण प्रताप सरनायक साहेबांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांना सांगून साडेतीन कोटी रुपये या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्ता मंजूर करू शकतो तुम्ही आमदार असून मंत्री तुमच्यापासून पालकमंत्री असून तुम्हाला का करणं झालेलं आहे याचं उत्तर देखील या निवडणुकीच्या माध्यमातून तुमच्याकडून पाहिजे या महोळ शहरामधलं तहसील अपर कार्यालय तुम्ही अनगरला का नेलं या महोळ शहरामधलं तुम्ही रजिस्टर ऑफिस अनगरला का नेलं याचं देखील उत्तर या, या निवडणुकीच्या माध्यमातून तुमच्याकडून पाहिजे माझं तुम्हाला ओपन चॅलेंज आहे राजनजी पाटली यांना विकासाच्या बाबतीत आमने सामने बसा आणि ज्या पद्धतीनं बार्शीचा विकास झालेला आहे ज्या पद्धतीनं पंढरपूरचा विकास झालेला आहे ज्या पद्धतीनं सांगोळाचा विकास झालेला आहे ज्या पद्धतीनं अक्तलकोटचा विकास झालेला आहे महोळचा विकास तुम्ही का करू शकला नाही याचं उत्तर देखील आम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून तुमच्याकडून पाहिजे अनेक बोलण्यासारखं बरंच आहे पण या ठिकाणी वेळ झालेला आहे त्यामुळे मी आपला वेळ घेत नाही येणाऱ्या जाहीर सभेमध्ये प्रत्येक प्रश्नाचं त्यांच्या उत्तर दिलं जाईल आणि आमच्या प्रश्नाचं देखील तुम्ही उत्तर दिलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी तुमच्याकडून करतो मला आवर्जून या ठिकाणी उभाटाच्या नेत्याला या ठिकाणी प्रश्न विचारत आहे हा मेन रस्ता स्टँड ते ठेशन रस्ता अशा प्रकारचा रस्त्याचं नाव होत या ठिकाणी शिरापूर शिरापूरवरनं या ठिकाणी स्टँडवरचा रस्ता जिल्हा मार्ग केला आणि जिल्हा मार्ग करत असताना या ठिकाणी ऐंशी फुटाचा रस्ता केला गेला जिल्हा परिषद मध्ये ठराव झाला त्यावेळेला इथला उभाटाचा नेता जिल्हा परिषद मध्ये सदस्य होता त्यांनी काय या ठिकाणी रोखले गेलं नाही कायम टांगती तलवार तिथल्या टपरी धारकावर ठेवली गेली निवडणूक आल्यानंतर काही लोक एजंट म्हणून अनगरला लिहून जात होते आणि आमची टपरी वाचवा अशा प्रकारे एजंट काम करत होते काही लोक मळ्यामध्ये घेऊन जात होते आमची टपरी वाचवा अशा प्रकारचं काम करत होते पण रमेश बारसकरला तीस महिन्याची संधी नगराध्यक्ष म्हणून मिळाली आणि दोनशे पंचावन्न धारकाला या ठिकाणी उतारा हक्काचं नावावर या ठिकाणी करून दिलं आता मला राजनजी पाटील यांना माझं चॅलेंज आहे माझा अहवाल एक टपरी जर दाखवून दाखवा हलवून दाखवा तुमच्यात जर हिम्मत असेल तर इथली एक टपरी देखील तुम्हाला ना हलणार नाही कारण यांच्या नावावर या ठिकाणी ना उतारा केलेला आहे येणाऱ्या काळामध्ये फक्त उतारा करून या ठिकाणी थांबणार नाही तर प्रत्येक टपरी झालकाला बांधकाम परवाना दिला जाईल दोन मजली तीन मजली दुकानं झाल्यानंतर या मौळ शहराच्या विकासामध्ये भर पडणार आहे त्यामुळे माझं या ठिकाणी टपरी धारकाला व्यापाऱ्याला देखील आव्हान आहे आपल्या शहराची सोडवणूक आपणच केली पाहिजे या महोळ शहरातल्या इष्टीची सोय केली जाईल प्रत्येक ग्रामीण भागातला भागात मध्ये आल्यानंतर या महोळ शहरातलं या ठिकाणी दळणवळण वाढल या महोळ शहरातला व्यापार वाढल त्यामुळं या ठिकाणी प्रत्येक तालुक्यातल्या गावाला महोळा जोडण्याचं काम आम्ही या ठिकाणी आपल्या माध्यमातून करणार आहे फक्त तुम्ही संधी द्या तुमच्या संधीचं एक मत हे लाख मुलाचं आपल्या भविष्याच्या पिढीचं आपल्या लेकराबाळाचं आपल्या नातवांडाचं या ठिकाणी कल्याण करायचं असेल त्यांना गुलाम बनून द्यायचं नसेल तर आपलं मत मनुष्यबळाला दिलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून या ठिकाणी करतो इथंच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र